तुम्ही आमरण उपोषणाला बसला आहात, कशासाठी आणि काय मागणी आहे?
मी जे जमीन विकणारा तानाजी दत्तोबा दत्तोबा चव्हाण यांनी तीस पाच दोन हजार पंचवीसला जमीन विक घेणारे दिलीप विजय लक्ष्मण धोत्रे, सो सुरेश लक्ष्मण धोत्रे व उषाबाई लक्ष्मण धोत्रे व विनायक सुरग धोत्रे यांनी तीस पाच दोन हजार खरेदी घेतलेली जमीन आहे. ती जमीन ज्याच्याकडून खरेदी घेतली त्याच्याकडून मोजणी न करता माझ्या जमिनीवर अतिक्रमण केले. आम्ही हे खरेदी घेतलेली जमीन आहे, तो या जमिनीमध्ये यायचं नाही. आणि दुसरं त्या जमिनीमध्ये माझ्या जमिनीमध्ये सौर ऊर्जाचे पोल उभारलेत आणि ते उभारले, त्याप्रमाणे ती जमीन आम्ही खरेदी घेतलेली जमीन आहे, ती आम्ही अडवलेली आहे आणि ती आमच्या ह्याच्यातच आहे. म्हणून त्याने असं माझे काम अडवले. सोयाबीन काढायचं काम अडवलेले आहेत आणि सोयाबीन आम्हाला काढू देत नाहीत आणि त्या शेतामध्ये हा कॅमेरा आणून बसवलेले आहेत. जोपर्यंत कामात कॅमेरा निघत नाही म्हणून मी त्यांना प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला निवेदन दिलेलं आहे, तहसीलदारांना निवेदन दिलेले आहे, उपविभागाधिकारी उमरग्याला यांना निवेदन दिलेलं आहे आणि परत उपविभाग एस डी ओला यांना निवेदन दिलेले आहेत, पोलीस स्टेशन लोहारा यांना निवेदन दिले आहेत. परत ते पोलीस स्टेशनसुद्धा असं म्हणतात की तुम्ही जमीन मोजून घ्या, परत जमीन मोजून कोणाची घ्यायची? मग घेतल्यानंतर तर जमीन ज्यांनी विक्री केली त्याची जमीन मोजून घ्यावा, ज्यांनी घेतली त्यांनी मोजून घ्यावा. विनाकारण मला त्रास पडतो म्हणून मी आज रोजी आमरण उपोषण म्हटलं बसलेलं आहे. परत जिल्हाधिकाऱ्यांनी मी निवेदन दिल्याप्रमाणे त्या तहसीलदारांना निवेदन दिलेले आहेत की जाऊन प्रत्येक जागेवर पो पंचनामा करा आणि स्थळ पाणी करा आणि पंच अहवाल सादर करा. तरी यामध्ये कसलंही त्यांनी तहसीलदार लोहारा व प पंचायत मंडलाधिकारी नायब तहसीलदार यांनी स्वतः येऊन माझ्या शेतामध्ये ज्यांची जमीन घेतली त्या जमिनाप्रमाणे त्यांनी मग हे स्थळ पंचनामा करावा आणि मला योग्य ते न्याय मिळावा. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.
प्रशासनाकडे तुमची काय मागणी असणार आहे?
आपण जोपर्यंत प्रत्येक ज्याची जमीन खरेदी घेतली, ज्यांनी विक्री केली त्याची त्यांनी जमीन मोजून घ्यावा आणि जमीन तहसीलदारांनी भूमी अभिलेखांनी त्याच्या तानाजी दत्तू चव्हाण यांची जमीन कुठं आहे त्यांनी पाहून त्याच्या जमिनीचा पंचनामा करावा आणि जमीन विकली आणि घेतली कुठं आणि माझ्या जमीन अतिक्रमण केले आणि ते आणि जे पावरचे टो टोल उभार केलेले आहे ते पावर ह्याचे सूर्य ऊर्जेचे पुण्याच्या शेतामध्ये ती माझ्या शेतामध्ये आणि ती करार झालेले आहेत आणि पैसे का पन्नास टक्के मला पैसे मिळाले आहेत आणि पन्नास टक्के त्यांनी अडवले.
प्रशासनाने जर नाही दखल घेतली तर तुमची पुढची भूमिका असणार आहे?
मी इथं आमरण उपोषण सोडणार नाही. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी इथून उठणार नाही.
माझं नाव पंचाक्षरी कृष्णा चव्हाण, राहणार रुद्रवाडी, पोस्ट जेवळी, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव. मी आज रोजी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण बसलेलं आहे, कारण मी एक शुगर पेशंट आहे. मला बी पीच्या बी पीचा व शुगरचा त्रास आहे. जर माझ्या जीवाला काय बरं वाईट झाले तर तो प्रशासक, तहसीलदार आणि पोलीस स्टेशन हे सगळे जिम्मेदार राहतील.